ए हर्षद, काय झालं पाटील?
हा.
काय चालू आहे?
मी काय पण घालायचं.
काय काम करू तुम्ही? काय काम करता?
दाखव.
दगड खेळते.
हा.
आणि शेतात काय काम चालू आहे तुमचं?
पण म्हणणार.
पाणी भरणं. काल पाणी भरताय?
बोला.
गहू उगला का तुमचा गहू लगी?
ना आमच्याकडे.
कुठे?
ते काय ते काय बाहेर तो गाव.
पाणी गहू का?
हा.
हो का?
काय करायचं का?
आम्हाला द्या सांगा काही.
काय?
गहू कोण हो?
मी काम करा.
हं.
ते काम करा.
काय काम करू?
टाकलं आणि अशी ते टाकलं दोघं.
तुम्ही लहान आहे का दगड खेळायला?
हा.
हो का? आ- आरे भरले का मग?
नाही पडली.
नाही भरले?
नाही.
नाही का?
नाही.
हां.
ते टाकते पाणी.
हं.
टाकू दे.
तुमच्या कामात जेवर येतं वाटतं आता.
हम्म.
हं?
हम्म.
कामात जेवर येत आहे.
हा.
हो का? तुमच्या पाल काय लागला होतो? तुमचं पाल काय झालं होतं?
पिल्ली.
हां.
पिल्ली.
पडली होती?
पिल्ली.
पिल्ल्यानं पाडलं तर?
हा.
हं, मग कुठं लागलं होतं?
तुंगाला.
हो का?
हा.
हां हां, मग बरं आहे का?
हा.
हो का?
बाबा बाई.
हं?
ओले बाई.
हो का?
बरं बरं का?
हां.
तुझं.
हां, मला काही नव्हतं झालं. मला काय झालं होतं?
बघ लागलं का?
हं?
बघ.
हो का? काय राव, शाळेत कधी जाणे मग?
हा.
शाळेत?
हा, कोणी चालत?
शाळेत? हं?
कोणी चालत?
तुला नाही जाणं शाळेत?
कोणी? कोणी चालत?
काय काय घेणे शाळेत?
बेच घेणे वाला.
बरं, भरली का मग अरे तुमची शेतातली?
ना.
मग द्या बारं, उठा, बारं द्या.
बोल का?
हां, ए रे, झालं झालं, दिलं का बारं?
दिलं दिलं.
बरं बरं, चालेल चालेल.